सर्वांना जय शिवराय. आज शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीने माननीय मुख्याधिकारी नगर परिषद धाराशिव यांच्याकडे सोहळा समितीच्या वतीनं निवेदन देण्यात आलं की विश्ववंद्य शिव छत्रपती चौकात शिवरायांच्या पुतळ्याच्या अवतीभोवती जे अतिक्रमण आहे, त्याचबरोबर जे अस्वच्छ अस्वच्छता आहे, जी घाण आहे, दुर्गंधी आहे आणि त्याचबरोबर मद्यपी लोकांचा त्या ठिकाणी वावर असतो, या सगळ्या गोष्टीचा जो परिणाम आहे शिवरायांच्या त्या त्या पवित्र वातावरणामध्ये होत आहे, तर त्या ते संपूर्ण दूर व्हावं आणि महाराजांच्या पुतळ्याचं पावित्र्य आणि त्या त्या शक्ती स्थानाचं, प्रेरणास्थानाचं महत्व लक्षात घेता ते स्थळ कायम स्वच्छ असावं आणि सर्वांना प्रेरणा देणारा तो एक एक लोकेशन आहे, ते कायम प्रेरणादायी असावं, उत्साही असावं, स्वच्छ असावं, अशा पद्धतीचं निवेदन आज शिवराज्याभिषेक सोहळा समितीच्या वतीनं माननीय मुख्याधिकारी साहेबांना देण्यात आलं. धन्यवाद.
जय शिवराय. आम्ही शिवराज्याभिषेक सोहळा समितीतर्फे आज धाराशिव शहरातील नगरपालिका येथील मुख्याधिकारी जे आहेत त्यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे, जे आपल्या शिवाजी महाराजांच्या पुतळा परिसरामध्ये बरेच अतिक्रमण झालेले आहेत, ते अतिक्रमण काढावे, त्याचबरोबर मद्यपींचा जो उच्छाद आहे त्याच्यावर नियंत्रण करावं आणि जी अस्वच्छता झालेली आहे ते परिसर पूर्ण स्वच्छ करावा, अशा संदर्भाचं निवेदन आम्ही या ठिकाणी मुख्याधिकारी यांना दिलेलं आहे. त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आमच्या अखत्यारीत जेवढे काही काम येतात ते आम्ही तात्काळ करू. तर त्यांनी अखत्यारीचा हा शब्द वापरल्यामुळं हेच निवेदन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथे पण आम्ही देणार आहोत. जय शिवराय.